वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटना सीटूची जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते विस्तारित बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन नाशिक येथे 13 ते 14 सप्टेंबर 2025 रोजी होऊ घातले असल्याने सीटूचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली सीआयटीयू कामगार भवन, सातपूर येथे नाशिक जिल्ह्यातील बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची विस्तारित बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DR Karal यांनी केले. या अधिवेशनाच्या तयारीनिमित्त नियोजनबाबतच्या काही सूचना बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधू शार्दूल यांनी या बैठकीत मांडल्यात. या बैठकीत विस्तारित अशी चर्चा होऊन नाशिकमध्ये होणारे बांधकाम संघटनेचे अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच या बैठकीत बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्न सोडवणे, बांधकाम कामगारांना मंडळाचे फायदे मिळवणे या कामी हे अधिवेशन महत्त्वाचे ठरणार आहे, अशी माहिती देऊन मीटिंगचे समारोप सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आडोळे यांनी केले. या बैठकीप्रसंगी उपस्थित बांधकाम संघटनेचे पदाधिकारी comrade Tukaram Sonje, comrade Mohan Jadhav, comrade Anil Gosavi, comrade Prabhakar Pendhare, comrade Dattu Shinde, comrade Gyanba Gaikwad, comrade Arjun Wankhede व आदी बांधकाम संघटनेचे जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.